इयत्ता सहावी, विषय मराठी, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन, आकारिक चाचणी क्रमांक 2 किंवा घटक चाचणी क्रमांक 2 या विषयाचा मराठी या विषयाचा पेपर आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, या पेपरचा उपयोग करून तुम्ही आज परीक्षेची तयारी चांगल्या पद्धतीने करू शकता. यामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द निवडून लिहा. यामध्ये 2 प्रश्न आहेत 2 गुणांसाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके होय. गोड कोवळा गारवा सुगंधा थरारलेला आता उजाडेल या कवितेतील रिकामी जागा आहे. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. डावा उजवा, घट्ट सैल. खालील शब्द प्रमाण भाषेत लिहा. नाही, न्हावी, समद्या म्हणजे सगळ्या. बघा मित्रांनो, अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ ची लिंक तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर उपयुक्त वाटत असेल आणि तुमच्या मित्रांना सुद्धा तुम्ही या व्हिडिओची लिंक शेअर करा. बघा प्रश्न चौथा, मुंगीच्या पावलांनी जाणे याचा अर्थ होतो सावकाश जाणे. उदाहरणार्थ, ऋतिकाचा आजार मुंगीच्या पावलांनी गेला. दुसरा आहे ठसठसणे, अर्थ होतो दुखणे. काल रिद्धीला ठेच लागली पण अंगठा अजून ठसठसतो आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी काही प्रश्न आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.